पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झालाय. डोंबिवलीच्या जाधववाडी भागातील रहिवासी संजय लेले यांचा या हल्ल्यात मृत्यू झाला. त्यांच्या मुलाच्याही हाताला गोळी लागली, पण सुदैवानं तो बचावलाय. संजय लेले यांच्या भावाशी आणि शेजाऱ्यांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी.
काश्मीरमधील पहलगाम या परिसरामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये डोंबिवलीतील तिघांचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. आपण आहोत या ठिकाणी संजय लेले यांच्या घराच्या ठिकाणी आणि त्यांचं घर आपण बघू शकतो या ठिकाणी बंद आहे आणि त्यांच्या शेजाऱ्यांशी आपण बातचीत करणार आहोत की त्या जे कुटुंब आहे त्या कुठे गेले आणि काय झाले नक्की त्यांच्यासोबत.
ते फिरायला गेले, आम्हाला काही माहीत नाही जसं, पण फिरायला जातो असं सांगून गेला की आम्ही आठवडाभर जातोय म्हणे काकू, तर लक्ष ठेवा घराकडे, एवढंच.
ओके.
हां,
संजय लेले यांच्या मुलाला देखील गोळी लागलेली आहे हाताला, ते जखमी आहेत आणि त्यांची हॉबीज काय होती असं समजलं आहे की सुट्टी
तो क्रिकेट खेळायचा, संजय आमचा क्रिकेट खेळायचा आणि मुलगा पण खेळतो आणि आमचा एक क्रिकेटरच होता, आम्ही त्याला सचिन म्हणायचो दुसरा, खूप सुंदर क्रिकेट खेळायचा तो.
हर्षलला
हर्षल नाही, संजय स्वतः. हर्षल पण खेळतो पण संजय आमचा क्रिकेटर होता खूप.
एक सृजनशील, सुस्वभावी, सर्वांशी मिळून मिसळून वागणारा असा संजय. आता दैवाने त्याला नेलं, त्याला आपण काही करू शकत नाही, नाही का? हां, पण तो बिल्डिंगमध्ये असलेला एक सर्वसाधारण आणि सर्वांशी इतका रिस्पेक्टने वागत होता की त्याच्या इतका चांगला मुलगा नव्हता.
पूर्ण कुटुंबियांसोबत गेले होते ते?
हो, सगळे तिघं गेले, तिघं गेले.
हो, ते सर्व गेले होते. फक्त जाताना त्यांनी आम्हाला सांगितलं की काका आम्ही जातो आहोत फिरायला. आता ते कुठे फिरायला जातात हे नाही माहिती मला.
नुकतंच हर्षलचे जे जखमी आहे त्याचं
त्याची परीक्षा आत्ताच झाली आहे आणि सुट्ट्या लागल्या म्हणून ते मुलाला घेऊन फिरायला गेले.
दहावीची परीक्षा
हां, 12वीची, 12वी पण झाली आहे, तो कॉलेजला आहे, कॉलेजला आहे तो.
तो कॉलेजला होता.
हां, आता परवा सुट्ट्या लागल्या त्याला आणि मग ते फिरायला घेऊन गेले मुलाला असं.
आता सुट्ट्या लागल्या आणि काळाचा घाला झालाय, म्हणजे याचे दुःख.
हां हां, आणि अचानक ही दुःखद घटना घडली, आम्हाला तर शॉकच बसला आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.